श्री गणेशाय नमः. गरुडाचे वारिके कासे पितांबर, सावळे मनोहर कै देखेन. बरविया बरवंटा घनमेघ सावळा, वैजयंती माळा गळा शोभे. मुकुट माथा कोटी सूर्याचा झल्लाळ, कौस्तुभ निर्मळ शोभे कंठी. ओतीव श्रीमुख सुखाचे सकळ, वामांगी वेल्हाळ रखुमादेवी. उद्धव अक्रूर उभे दोहीकडे, वर्णिती पवाडे सनकादिक. तुका म्हणे नव्हे अनिका सारिखा, तोची माझा सखा पांडुरंग. गरुडाचाच घोडा करून त्यावर आरूढ झालेले, कासेला पितांबर कसलेले मनोहर असे सावळे रूप मी केव्हा पाहीन, असे तुकाराम महाराज आर्ततेने म्हणत आहेत. उत्तमात उत्तम मेघासारखे श्यामल असणारे रूप वैजयंती माळ गळ्यात घातल्याने सगळेच मोठे शोभिवंत दिसत आहे. मस्तकावर कोटी सूर्याप्रमाणे तेजस्वी असा मुकुट घातला आहे आणि गळ्यामध्ये निर्मळ असा कौस्तुभमणी शोभत आहे. ह्या देवाचे श्रीमुख सर्व सुखाने ओतलेले आहे आणि त्यांच्या वामांगी अतिशय वेल्हाळ अशी रखुमादेवी आहे. दोन्ही बाजूंना उद्धव आणि अक्रूर उभे आहेत आणि सनकादिक कीर्ती वर्णन करीत आहेत. तुकाराम महाराज बरोबरच्या भक्तांना सांगतात, दुसऱ्या कोणाही सारखा जो नाही असा जो देव तोच माझा प्रिय सखा पांडुरंग आहे. ओम.